आला फोन कोणाचा वाजतोय? कोणाचा फोन? हॅलो, हा बोल. काय नाही, झोपलो रे, रात्री नाईटची आलो. हा बोल ना. नदीवर माश्यान अरे भेटायला पाहिजे रे. हा ठीक आहे, चल आलो आलो. ठीक आहे, चल जाऊ, चल चल चल. हा चालेल. हा थांब, काय झाला वेळेला घेऊन येतो मी. चालेल चालेल.
चाल ह्यो राहिलं कुठं अजून ना आला.
चालेल, राहिलं कुठं? आई जातो.
चाल ह्यो जालेला आलाय घेऊन. डेंजर गडी आहे रे ह्यो पण. ऐ
अरे काल नाईटला गेलो होतो ना, त्यामुळे मला टाइम झाला.
आवरा टाइम, चल जाऊ चल.
मग आता काय करायचं?
लय गरम होतंय का? चल जाऊ कुठे डॅमवर वगैरे फिरायला. चल जाऊ. चल बाय, तू येते का? हिला पण न्यायची का? चल ग.
डेंजर आहे रे तू पण एकदम. चायला जालाय घेऊन आला.
मग मग माझा बेकार माणूस यावर.
अरे हे बघ तुझी ब्रँड पडली वाटतंय तिथे मॅकडॉल.
चालेल, मॅकडॉल काय पण जाऊ दे आता.
<laughs> चल जाऊ चल, बघू नंतर
संध्याकाळी जायला लागेल बसायला वाटतं.
जाऊ ना. अरे तो आपला तो संत्या आपला.
वरच्या आली जा.
हो ब्रेकअप झाला वाटतं रे तो त्याचा का?
का आला? ब्रेकअप झाला?
हो का रे बाबा, मला नव्हता माहिती.
बरा आला झाला तो. पक्का शहाणपणाचा दात फाट्या.
त्या बेकार होता म्हणजे तो.
अरे एक गर्लफ्रेंड भेटली, अरे पोरांना असं सोडून दिलं त्यांनी.
अरे पडला काय? आलाय काय
काय माहित. चला आयला बेडूक अडकलाय. मासं तर काही भेटू शकत नाही, बेडका अडकला निसे.
त्या साईडला चल चल
चल.
जास्त डेटा बाबा, जाम जाम असं लागतील बघ इकडं.
भेटायला पाहिजे रे, निशी बेडका भेटतात.
काय करतो आता? घे तू बघ, टाकून तर बघ. काय ते आज भेटायलाच पाहिजे. बघ बेडू बघ.
आयला बेडकाच जाम आहेत रे.
च्या आयला तिकडे बघ, मागे बघ काय पोरी आल्या वाटतं, ते गावातलं वाटतं आपल्या.
आयला
चल चल बघू बघू. अरे यो अरे हा फेकून दे बाहेर.
काय करू? ए, थांब ऐक, काय करायचं?
हां चला मार प्रपोज, मार प्रपोज.
हा नको जायला मारे बिरेल ती.
अरे चल मी यायचं ना, चल मी यायचं.
हा
ती पोरं बघ कशी सारखी बघतायत आपल्याकडं.
कोण ग?
ती बघ तिथं मासे पकडतायत बघ, वेडीच दिसतायत.
हा का? वेडीच असतील ती.
आयला ये, त्या पोरी आकडे बघते.
नाही रे, ते पण नाही बघत ते.
काला आहे का मी?
लय जाम काला तू.
माझ्याकडे आयडिया आहे एक.
काय करतोय? चाला पावडर डेंजर आहे रे तू पण.
आता
आता बघतो ते पोरी त्या बेकार असतो एकदम.
मग बघत मी.
आई शपथ पल्लाच घेत ना तुम्हाला.
चल प्रपोज मारू का?
मार ना.
हे ती बघ, ती दोघ जण इकडंच बघतायत वाटतं ना, इकडंच येतायत वाटतं. ती पावडर वगैरे पण लावतायत.
हा का?
काय का आपल्याकडेच येतायत का ते?
हो, वेडाच दिसते तो.
ए मारू का प्रपोज?
नको जा, आधी मी जातो.
यायला तू काय येडा आहे का?
काय रे?
मी आहे तसं हिरो विरो आहे.
चालेल चालेल जा तू, मी आहे जा.
मला सलमान खान म्हणू नको, अक्षय कुमार म्हणू नको, जितेंद्र देशमुख म्हणू नको.
हो ओके
बाईजत मला हाकलून दिली तर मी आता बघतो, मी प्रपोज मारतो.
जा जा तू जा तू.
च्या आयला भावना दिसायली वाटतं.
काय रे,
या आली जाडी कशी निशी बघते.
काय रे, मी का?
चहाला बघितलं बघितलं च्या.
ओय, इकडे.
काय?
काय नाही, इकडे तुला सांगायचं जरा.
काय सांगायचं बोल.
तुझी बहीण आहे ना अशी इकडं, ती जाम बेकार वाटते.
नाही यायची तू बोल.
ते तुला सांगतो काहीतरी. तुझी बहीण तशीच आहे का ग?
हा तशीच आहे.
पक्की रागत बिगत बघते ती.
हा.
असं इकडं आलो होतो नदीवर फिरण्यासाठी.
तू इथंच राहतो का?
हा, इकडेच राहतो मी. तू कुठं राहते?
मी तिकडे राहते, पण मी इकडे आले ताईच्या घरी.
हा, कुठली तुझं गाव कुठलं?
मी कर्जतची.
हा का. ये ऐक ना.
बोल ना.
मला काय तुला बोलायचं होतं का?
बोल ना.
ती बहीण पण बघते इकडं.
ती कॉलवर बोलते, तू बोल.
मला तू आवडतेस का?
एका नजरेत.
मग आता काय आहे, आता एका नजरेत नाही काय. तू असं कोण नाही ना दुसरा?
नाही, कोण नाही.
नक्की?
नक्की.
इष्ट आहे का?
हो, आहे ना.
चल इकडे बसूया आपण.
चल.
मग काय ग, मग तुमची जमीन बिमीन आहे का नाही?
हो, आहे ना, खूप आहे.
आणि गाडी वगैरे?
हो, ऑडी.
का कुठली आहे?
ऑडी.
चहाला देव पावला मग. जावं मजा आहे मग. मग किती शिकली तू?
मी 12वी.
हा का.
हं.
मग तू माझे व्हिडिओ व्हिडिओ बघत नाही का?
नाही.
मला सलमान खान म्हणू नको, अक्षय कुमार म्हणू नको, नाना पाटेकर म्हणू नको, बाई इज्जत हाकलून दिलं मला.
असं काय?
मग बाईचं म्हणजे मला सत्कार करून पाठवलं हो ते.
हा असं.
हिला काय माहिती, मला लात मारून हाकललाय तो. मग चल मी तुला प्रपोज मारतो.
चल.
च्या आयला आता चड्डी पण वली आहे, काय करू हिला, कुठला प्रपोज मारू? ठीक आहे, येतो ना इथं प्रपोज मारतो. तुझ्या प्रेमात मी मला चिंब झालो, तुझ्या प्रेमात मी मला चिंब झालो. 2 मिनिट थांब, चड्डी पिऊन आलो.
Full form?
Full form तिला काय सांगू आता, युनिफॉर्म का काय युनिफॉर्म? रास रास घेतलं.
युनिफॉर्म नाही, फुल फॉर्म BSPचा.
म्हणजे किती शिकलाय का?
हां.
12-13वी शिकलोय. जाम शिक्षण झाला, शाळेत पाहिलं आहे सो. इथं काय सांगू, रोज रट्ट खायला लागत सरांच्या हातात. पेपर बिपर ना सरकार लिहायचो मी.
हं.
रास अभ्यास कसला होता माझा तेव्हा.
तुमची जागा जमीन किती आहे?
जागा जमीन रास आहे, रास करून ठेवली. आता हिला काय सांगू, एक गुंठ आहे ते पण चार भावांच्या नावावर आहे.
तुझ्या घरी कोण कोण असतं?
मी आणि चार भाव आहेत, चार भाव आहेत ते. लग्न काही करायचं?
करू ना आता लवकरच.
हा, घरचे आ बोलतील ना?
हो, बोलते ना. असं पहिला मला BF आला.
मग मी कोण होतो?
सॉरी यार.
ए मला चुना लावून गेली. ए जमीन ऑडी. पसोला सालीन.
अरे काय आला? जाऊया ना काय मग?
काय नाही.
अरे रडतो तू? आला
ब्रेकअप झाला.
कसं काय?
जागेवर झाला.
जागे झाला?
धोका देऊन गेली साली.
अरे
आता नाही पोरींच्या नादी लागायचो बाबा.
बेकार त्या पोरी बेकार.
मग काय यायला.
अरे तिकडे बघ कसले पाहिजे पोरी कोणतरी.
कुठं?
तिकडे बघ कसले वाटतं, जाऊ.
चल मग त्याच्या आईला.
तू कुठे येतोय? तुझा आता ब्रेक झाला ना, तू पण इथं.
नाही येतो थांब मी.
अरे बाबा तू मरशील बसशील तू, चल.
घाव करू बघ लागल्या तुझ्या सोबती.